जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
निश्चितपणानं आहेत आमच्या बरोबर
नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात अत्यंत कमी जलसाठा उपलब्ध असल्याने नंदुरबारकरांचे आगामी काळातील जलसंकट टाळण्यासाठी तापी नदीतून पाणी आणण्याची योजना मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आखली असून त्यासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे.
आहेत, निश्चितपणानं आहेत. त्यांनी दम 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 देत होता, तुम जाओ मत, जिसको जाओ मत म्हणायचं त्याच्या बाजू का आओ त्याच्यामुळे आले ते
नंदुरबार येथे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विविध विरचक धरणात अत्यंत कमी प्रमाणात जलसाठा उपलब्ध असल्याने आगामी काळात नंदुरबार शहरवासीयांवर जलसंकट मोठ्या प्रमाणावर ओढणार असून, जर योग्य प्रमाणात पाऊस होऊन धरणात जलसाठा निर्माण झाला तर नंदुरबार शहरासह परिसराची पाणीटंचाईची समस्या दूर होईल, अन्यथा नंदुरबार शहरासाठी जिल्ह्यातील पाणीपुरवठा योजना राबवत तिथून धरणात लिफ्ट करून पाणी आणण्याची योजना कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे.
ते ते दाखल करणाऱ्यांना माहिती ना, ते आम्हाला काय माहिती असं आहे. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, ते दोन काय त्याच्यामध्ये निम्मे यायला तयार होते. ते दोन मोठ्या घराण्यातले ते होते, सही बी करायला आले होते. तुमच्या माहितीसाठी सांगतो. पण नंतर फोन आला मला, रागवल्यावर तो म्हणे आयुक्तावरच फोन केला.
यावेळी मंत्री डॉक्टर गावित यांनी पाणीपुरवठा सोबतच जिल्ह्यातील बावीस उपसा सिंचन योजना व तापी बुराई सिंचन योजना त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अविश्वास ठराव प्रस्ताव यावर देखील भाष्य केले आहे.
दुसऱ्या त्यांच्या एकाने सही केली, एकाने सही केली आणि त्याने नंतर त्याला दम दिला, तुला निधी देणार म्हटल्यावर बिचाऱ्याने त्यांनी चुकून सही केली.
तसेच विरोधकांवर देखील यावेळी टीकास्त्र मंत्री डागले आहे.
असं असं घडत असतं राजकारणात.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पास राजकारणामध्ये येऊन मला तीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या राजकीय जीवनामध्ये मी विकासाची कामं करत असताना जे काही विकास करायचा आहे तो विकास होत असताना <clears throat> सर्वसामान्य माणसांवर किंवा सर्वसामान्य व्यक्तीवर कुठलाही जास्त भार पडू नये आणि हे तत्त्व मी पहिल्यापासून अवलंबलं आहे. आपण बघितलं असेल, मी राजकारणात आल्यानंतर या नंदुरबार शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. त्यावेळेला मी विरचक धरणाला आदिवासी खात्यामधून निधी मिळवून दिला आणि अशा पद्धतीनं हे धरण पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या स्तरावर मार्ग काढायला लावला आणि निधी उपलब्ध करून दिला. आपण हा निधी उपलब्ध करून देत असताना आपण जर सर्वसाधारणपणे पाहिलं, जी मोठी शहरं आहेत त्या शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी जर धरण करावं लागत असेल तर त्या धरणाचा काही म्हणजे धरणाच्या बांधकामाचा काही हिस्सा हा त्या नगरपालिका महानगरपालिका यांना उचलावा लागतो, पण तोही भार मी पडू दिला नाही. संपूर्ण शंभर टक्के निधी आदिवासी विकास विभागामधून त्या धरणासाठी दिला. त्याच्यानंतर त्या धरणावरून या शहरासाठी पाणीपुरवठा योजना करायची होती, त्या योजनेला सुद्धा आम्ही मान्यता मिळवून दिली आणि दहा टक्के जो निधी शहरातील जनतेला उचलावा लागणार होता तोही आम्ही माफ करून घेतला. अशा पद्धतीनं पिण्याच्या पाण्यासाठी जो अधिक भार या जनतेवर पडणार होता तोही आम्ही पडू दिला नाही. मी स सातत्यानं हेच पाहिलं की आपण ही योजना करत असताना लोकांना ज्याची गरज आहे ते करत असताना लोकांवर भार पडणार नाही किंवा भार कमी पडेल हेच आम्ही लक्ष केंद्रित करून कामं केली आहेत. आपण बघितलं असेल की या ठिकाणचं नाट्य मंदिर आहे, त्या नाट्य मंदिराला सुद्धा पूर्वी नियम असा होता की पंचवीस टक्के निधी लोकल बॉडीज असतात, त्या लोकल बॉडीजने भरायचे असतात, पण तत्कालीन माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांना विनंती करून आपण शंभर टक्के फ्री आपण निधी मिळवून दिला. अशा पद्धतीने नाट्य मंदिरसुद्धा आपण शंभर टक्के निधी मिळवून काम केलं. त्याचबरोबर आपण बघितलं असेल या शहरामधले दोन उड्डाणपुलं आपण मंजूर केलेत. ती उड्डाणपुलं मंजूर करून आदिवासी विकास विभागामधून मी निधी उपलब्ध करून दिला. आपण बघितलं असेल की ज्या वेळेला आपल्याला ही उड्डाणपुलं करायची होती त्यावेळेला त्याच्यावर टोल बसणार होता, तो टोल बसू नये म्हणून मी आदिवासी विकास विभागाकडून हा निधी उपलब्ध करून द्यायचं आम्ही ठरवलं आणि तो निधी उपलब्ध करून दिला. अशा पद्धतीनं विकासाची कामं करत असताना जनतेवर भुर्दंड पडणार नाही आणि शासनाच्या निधीमधून जितकं काही आपल्याला प्रयत्न करून निधी मिळवता येईल तो निधी आपण सातत्यानं या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. ठिकाणी पिण्याचा प्रश्न बिकट झालेला आहे. कधी तीन चार दिवसातून शहराला पाणी मिळत आहे आणि त्याच्यामध्येही पाणी पाहिजे त्या पद्धतीने शुद्ध पाणी मिळत नाही, अशी अवस्था आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. कारण की विरचक धरणावर बराचसा लोड पडला आहे. बाकीच्या ठिकाणी या ठिकाणी जे आजूबाजूला गावं आहेत त्यांनाही आपण पिण्याचं पाणी देत असतो आणि दुसऱ्या बाजूला <clears throat> या ठिकाणी पर्जन्यमान या भागामध्ये पूर्वी जे होतं ते पर्जन्यमानसुद्धा कमी झालेले दिसत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काही स्वतःच्या स्वार्थासाठी ते धरण पूर्ण भरू भरून देत नाही आहे. त्याच्यामध्ये काही अंशी कमी पाणी त्या धरणामध्ये साचेल आणि आपलं स्वतःचा फायदा होईल अशा पद्धतीने ते वागणूक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी ठरवलं की या नंदुरबार शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, मुबलक पाणी मिळालं पाहिजे. या जिल्ह्यामध्ये आपल्याला आपल्याकडे पाणी असताना आपण त्यांना पाहिजे तेवढं पाणी देऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मी ठरवलं तापी नदीवरून या शहराला पाणी पुरवठा योजना तयार करायची. ती पाणी पुरवठा योजना आता प्रस्ताव तयार झाला आहे. तो प्रस्ताव तयार करून निश्चितपणानं या शहराला दररोज पाणी मिळेल आणि शुद्ध पाणी मिळेल आणि मुबलक पाणी मिळेल याची काळजी घ्यायची जबाबदारी माझी आहे, हिनाताई आहे, सुप्रियाताई आहे. आम्ही सर्व मिळून त्या दृष्टीने त्याच्यामध्ये लक्ष घालून आम्ही काम करतो आहे. तर मला आपल्याला निश्चितपणानं सांगायचं आहे की या शहराला मी ज्या पद्धतीने विकासाची कामं करत असताना कुठलाही भा जास्तीचा भार पडू दिला नाही, त्याच पद्धतीनं ही पाणी पुरवठा योजना मी या शहराला देत असताना आजच्या जितकं पाणीपट्टी लागते आहे त्याच्या एक नया पैसासुद्धा वर या शहरातील जनतेला लागणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतो आहे. आणि आपल्याला विश्वास देतो की या शहरामध्ये जे काही पाणी मिळेल ते पाणी आजच्या रेटपेक्षा कमी याच्यात मिळेल, हे निश्चितपणाने मी आपल्याला सांगतो. कारण की मी आपल्याला सांगितलं, ज्या काही योजना मी आत्तापर्यंत कुठेही केल्या असतील, महाराष्ट्रात केल्या असेल किंवा आपल्या जिल्ह्यात केल्या असेल, हे करत असताना समोरच्या माणसाला कुठलाही त्रास होणार नाही, त्याच्यावर भार पडणार नाही, हे सातत्यानं बघत आलं आहे. आणि हेच प्रिन्सिपल माझं या पुढच्या काळामध्ये राहील की या ठिकाणी जेव्हा माझी लाडकी बहीण ही योजना सुरू झाली त्याच्या सर्वसाधारण दोन तीन दिवसानंतर आम्ही पर परिपत्रकं छापली आणि पद परिपत्रकं छापून संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांच्या थ्रू गावागावामध्ये वाडावाडामध्ये पोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. ज्यांना माहीतच नाही आम्ही काय करतो त्यांनी उगीचच स्वतःचा आम्हीच करतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आता आपल्याला सांगितलं पाहिजे, कदाचित वयामानाप्रमाणे कदाचित नीट दिसतही नसेल किंवा काही अडचणी असतील आणि त्यामुळे मी या जिल्ह्यामध्ये जे काही मी, हिनाताई, सुप्रियाताई आम्ही या ठिकाणी मोठे मोठे फलक आम्ही लावले, ज्याच्या माध्यमातून जनतेला माहीत होईल, जनता जनता त्याचा फायदा निश्चितपणानं घेईल आणि आमच्या आया बहिणींना त्याचा निश्चितपणानं फायदा होईल. या दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिघांनी मिळून या ठिकाणी मोठे मोठे फलक लावले. कार्यकर्त्यांना आम्ही प्रिंटिंग करून अर्ज भरून अर्ज भरण्यासाठी सर्व गावागावामध्ये दिले आणि लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ते अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे आता जाग आली आणि उद्या जाग आली, जे झोपलेले आहे आणि स्वतःचा फायदा असेल तेव्हा ज्यांना जाग येते त्यांच्याबद्दल काय बोलायचं, म्हणून अशांबद्दल आपण बोलायचं नाही असं ठरवलं आहे. आपलं आपलं काम करत जायचं. ज्यांनी स्वार्थासाठीच काम केलेले आहे, ज्याच्यात फायदा होईल असेच ज्यांनी काम केलेले आहे त्यांचा आम्ही कधीही विचार करत नाही आणि ते आमच्या यादीत पण नाही, हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे आवर्जून. आणि म्हणून माझ्या सर्व आया बहिणींना माझी विनंती आहे आणि माझ्या भावांनासुद्धा विनंती आहे की आपण ज्या राज्य शासनानं ज्या योजना या ठिकाणी आपल्याला मदतीसाठी, आपल्याला फायद्यासाठी, आपल्याला जीवनामध्ये उभं राहण्यासाठी सहकार्य व्हावं म्हणून ज्या योजना सुरू केल्या आहे त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. कारण आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी या योजनेचा लाभ आपल्याला मिळायला सुरुवात होईल आणि म्हणून त्याच्यासाठी आपण एकतीस तारखेच्या आत फॉर्म भरले तर उत्कृष्ट होईल. कारण एकवीस एकतीस तारखेनंतर आम्ही स्क्रुटनी करू आणि त्याला मंजुरी देऊ, त्यामुळे सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी सर्वांना माझी नम्र विनंती. विषय असा आहे की हे टीका का काय करतात, ते काहीच करू शकत नाही आणि म्हणून काहीतरी बोलायचं म्हणून बोलतात. लोकांना असं दाखवायचं की आम्ही म्हणजे हे करतायत, हे चुकीचं करतायत, हे चुकीचं काहीच नाही आहे. हे सातत्यानं हे कंटिन्युअस प्रोसेस आहे. तुम्ही बघितलं असेल, मी राजकारणात आल्यापासून नेम नेहमीपणानं जे काही शासनाचे योजना आहे त्या लोकांना देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यांच्यासारखं आहे, यांनी कधी योजना दिल्या नाही आणि जे देतात त्यांना अडथळे आणण्याचं काम निश्चितपणाने सातत्यानं करतायत आणि हे जनतेने चांगल्या रीतीने ओळखून घेतलं आहे. तर त्याच्यामुळे पूर्वी ज्या पद्धतीनं त्यांना रिस्पॉन्स देत होते, आता जनता त्यांना देत नाही रिस्पॉन्स. आणि कोणाचे तरी याच्याने निवडून येतात आणि म्हणतात आम्ही निवडून आणलो. स्वतःच्या गावामध्ये बोंबाबोंब आहे मतं मिळायची. हे सर्व जे पुढारी जे होते यांच्या गावात बोंब आहे मतं मिळवण्याचे. जे अशा पद्धतीनं एक असं लोकांसमोर दाखवायचं की आम्ही हे करतोय ते करतोय, करणं तर काही नाही आहे, पण जनतेला माहीत आहे कोण करतंय आणि कोण नाही. त्याच्यामुळे निश्चितपणानं जनता ओळखलं आहे. आता किती ओरडत राहिले, कुठेही गेले तरी काय फरक पडत नाही, तयारच आहे. ज्याने लिहून दिलं ते बी मतदान करायला तयार आहे आणि दुसरे पण तयार आहे. तर अशी परिस्थिती आहे त्यांची. सध्या केविलवाणी परिस्थिती झाली आहे, काय करावं काय नाही, धड इकडे नाही धड तिकडे नाही, घडीक इथे घडीक तिथे असंच आहे. आणि जे तुम्ही राजकारण पाहिलं या मागच्या महिन्यामध्ये, त्या राजकारणामध्ये आणि आता येणार होणाऱ्या राजकारणामध्ये तुम्हाला बी जमीन आसमानचा फरक दिसायला लागेल. आलं ना लक्षात? म्हणजे इथल्या राजकारणाला बूड राहिला नाही, बूड.
हां, बिनबुडाचं राजकारण या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आता परवा आहे अविश्वास ठराव. काय आहे बघा, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर एकंदरीत चित्र बघितलं तर हे हिनाताईंचा निवडणुकीनंतर त्यांनी काय सुरू केलं होतं की आम्ही अविश्वास ठराव आणू, ठीक आहे ना. मग त्यांनी अविश्वास ठराव आणू म्हणून सांगितलं होतं. मग त्यांचे हे जे प्रोसेस चालू आहे, त्यांना जसं राजकारण क करायचं त्याच पद्धतीने आम्हाला पण काउंटर राजकारण करणं गरजेचंच असतं. आणि हे राजकारण असल्यामुळे कारण काहीतरी काहीतरी शोधून काउंटर करायचं, तर अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि बघा, मेजॉरिटी आमच्याकडे आहे, त्यांच्याकडे लोक पण नाही, मेजॉरिटी आमच्याकडेच आहे, ते करू शकत नाही. तरी काय, याच्याकडे घरी जा आणि त्याला सांगायचं, ए तुला इतके पैसे देतो, तू आमच्याकडे ये, त्याच्याकडे जायचं, तुला नोकरी देतो, तू ये, अशा पद्धतीने केलं. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये असं आहे की काँग्रेसचे काँग्रेसचे जे लोक होते त्यांना फोन करून सांगतं, ए त्याला शिव्या द्यायच्या, त्याला बोलायचं, तुझे दो दिन में पार्टी में से निकाल डालतात, जसं काय याच्याच बापाची पार्टी आहे, है की नाही. तर अशा पद्धतीने लोकांना दम दम देत राहिला. त्या दमला कोण घाबरतं आता. सर्वसाधारणपणे पंधरा ऑगस्टच्या म्हणजे दोन चार दिवस पुढे मागे त्या ठिकाणी आपण निंबेल आणि आसाणे ह्या दोन धरणामध्ये आपण पाणी टाकतो आहोत. त्याच्यासाठी त्या आसाणे आणि निंबेल धरणाचं आपण त्या ठिकाणी टेंडर आपण काढणार आहोत. त्यामुळे ते टेंडर निघालं, ते दोन धरणं पूर्ण झाली, तसं पाईपलाईन पूर्ण होत आलेली आहे आणि त्यामुळे ते पाणी आपण त्या ठिकाणी टाकू आणि निश्चितपणाने त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना, आजूबाजूच्या गावांना निश्चितपणाने होईल. आणि त्या
नंदुरबार शहरामध्ये आपण विरचक धरणावरून पिण्याच्या पाण्याची योजना सुरुवातीला तयार केली. ही योजना तयार करत असताना विरचक धरण बांधण्याच्यासाठी आदिवासी विकास विभागामधून आम्ही निधी दिला. त्याचबरोबर पूर्वीच्या आणि आताच्या सिस्टीममध्ये सुद्धा शहरांना पाणीपुरवठा योजना तयार करत असताना किंवा त्यांच्यासाठी धरणं त्या ठिकाणी बांधत असताना काही नगरपालिकेचा किंवा जवळपास असलेल्या महानगरपालिका ज्यांच्यासाठी पाणीपुरवठा केला जातो त्यांच्यासाठी काही हिस्सा त्यांना भरावा लागतो, परंतु तो हिस्सा भरावा लागू नये म्हणून मी आदिवासी विकास विभागामधून ते धरणाला निधी उपलब्ध करून दिला, जेणेकरून आमच्या या नंदुरबार शहरातील जनतेवर कुठलाही भार पडणार नाही याची मी काळजी घेतली. त्याचबरोबर या शहराची पाणी पुरवठा योजना सुद्धा आम्ही मंजूर करून दिली. त्याच्यासाठी लागणारा जो काही दहा टक्के निधी होता तो सुद्धा आपण लागू दिला नाही. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची योजना करत असताना मागच्या काळामध्ये सुद्धा मी या शहरातील जनतेवर कुठलाही भार पडू दिला नाही. आता जी काही पाणी पुरवठा योजना आपण करतो आहे तापी नदीवरून करायचं आपण ठरवलं आहे, कारण विरचक धरणावर बऱ्याचशा खेड्यांना पण त्याच्यातून पिण्याच्या पाण्याची योजना तयार झाल्या आहेत आणि पर्जन्यमान सुद्धा व्यवस्थित होत नसल्यामुळे आपण बघितलं असेल शहराला तीन तीन चार चार दिवसातून पाणी आपण देत असतो आणि तेही मुबलक पाणी नसते आणि त्याचबरोबर शुद्ध पाणी पाहिजे ते शुद्धही नसतं. आणि त्यासाठी आपण असा विचार केला की मुबलक पाणी या शहराला मिळावं, शुद्ध पाणी मिळावं म्हणून आपण तापी नदीवरून या ठिकाणी आपण या शहराला पाणी पुरवठा योजना करतोय. सर्वसाधारणपणे पावणे दोनशे ते दोनशे कोटीची ही योजना असेल आणि ही योजना आपण तयार करत असताना हेही लक्षात ठेवलं आहे की या शहरावर आता जितके पाणीपट्टी लागते त्याच्यावर एक नया पैसा सुद्धा लागू नये याची आम्ही काळजी घेतो आहे. त्यामुळे निश्चितपणानं ही पाणी पुरवठा योजना लोकांच्या हितासाठी करतो आहोत. आतापर्यंत ज्या पद्धतीने इथल्या जनतेवर भार पडला नाही कुठल्याही योजनेचा, त्याच पद्धतीनं हाही भार पडू दे पडणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे. कारण ही योजना या नंदुरबार शहराच्या हितासाठी आहे आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं त्याच्यासाठी आहे. त्यामुळे ह्या सर्व काळजी आम्ही निश्चितपणानं घेतो आहोत. निश्चितपणानं आपण एकंदरीत जिल्हा परिषद ज्या पद्धतीने काम करते आहे आणि ज्या पद्धतीने विकासाचं ध्येय डो डोळ्यासमोर ठेवलं आहे जिल्हा परिषदेने, त्यामुळे जनता निश्चितपणानं जिल्हा परिषदेच्या नेत्यांबरोबर आहेत. डॉक्टर सुप्रियाताई गावित यांचं काम चांगल्या रीतीने त्या ठिकाणी होत आहे, त्यामुळे एक विश्वास त्यांच्यावर असल्यामुळे जे विरोधकांचे काही सदस्य आहेत ते सदस्य सुद्धा आता सुप्रियाताईंच्या पाठीशी निश्चितपणानं उभा आहे. त्यांची संख्या पूर्ण होत नाही, त्यांनी नुसतं घोषणा केल्या असं करू तसं करू, पण आता त्यांना लक्षात आलंय की आपल्याला ते काही पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणानं जे लोकांचा विश्वास आहे डॉक्टर सुप्रिया ताई गावित यांच्यावर, तो निश्चितपणानं दृढ होईल. विरोधक काय काय षडयंत्र करत होते, काय काय बोलत होते ते आपण पाहिलं आहे. त्याच्यामुळे षडयंत्र कोणी केलं हे त्यांनी समजून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या षडयंत्राचा हा जो भाग होता हा आम्ही हाणून पाडला आहे. आपण ज्या बावीस सिंचन योजनेच्या बद्दल आपण बोलतायत, या योजना वास्तविक ज्या वेळेला सुरू झाल्या तेव्हा व्यवस्थित त्याच्यामध्ये आराखडे तयार केले नाही, सर्वे व्यवस्थित झाला नव्हता. पण आता या योजना आपण त्या ठिकाणी तयार करत असताना आता ज्या फिजिबल होत आहेत, ज्या सहजपणाने सुरू होतील, सुरुवातीला त्या योजना आम्ही सुरू करायचं ठरवलं आहे. हे दोन ते तीन योजना या महिन्याभरामध्ये सुरू होतील आणि मग त्या झाल्यानंतर बाकीच्या योजनांचे सुद्धा आपण टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी सुरू करणार आहे. त्याच्यामुळे दोन ते तीन योजना जवळजवळ आता पूर्ण होत आलेल्या आहे, त्या निश्चितपणानं सुरू होतील. त्याचबरोबर आपण उकाईच्या बॅकवॉटरमधून पाच टी एम सी पाणी आपण उचलायचं आहे, त्याचे सुद्धा टेंडर याच महिन्यामध्ये निघेल आणि त्यांना सुद्धा सर्वसाधारण सोळा ज्या लिफ्ट आहे त्या लिफ्टचं सर्वे होऊन त्या सुद्धा या वर्षभरामध्ये सुरू होतील. ह्या योजनेला आपण सर्वसाधारणपणे सहा महिन्यात ही योजना तयार होऊन त्याच्या कामाला सुरुवात होईल आणि सर्वसाधारण वर्ष दीड वर्षामध्ये ही योजना पूर्ण होईल. आणि मी सांगितलं की आपण लिफ्ट करून पाणी आणावं लागणार आहे, त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की या ठिकाणी त्याच्यावर जास्त भार पडेल, पण मी सांगितलं की त्याच्यावर भार पडणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतोय. तापी बुराई ही सिंचन योजना मी मागच्या काळामध्ये आदिवासी विकास खात्याचा मंत्री होतो, त्यावेळेला या योजनेला आम्ही मंजुरी घेतली होती आणि त्याच वेळेला आम्ही त्यांना वर्क ऑर्डरही दिली होती. आणि ही योजना पूर्ण व्हावी, आपला दुष्काळ भाग आहे पूर्व भागातील, त्या जनतेच्या फायद्यासाठी व्हावी म्हणून ही योजनेसाठी सातत्याने आम्ही पाठपुरावा करत होतो. दुर्दैवाने मधल्या काळामध्ये आपल्याला निधी उपलब्ध होऊ शकला नाही, पण आता आपल्याला निधी उपलब्ध झाला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही सुरुवातीचं काम अपूर्ण होतं ते आता आपण पूर्ण करतो आहे. जिथून आपण पाणी लिफ्ट करणार आहे त्याचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर जे पाईपलाईन टाकली आहे, आता ती पाईपलाईन ही बऱ्यापैकी टाकली गेलेली आहे. आता या ठिकाणी जे पाणी आपण लिफ्ट करून घेऊन जायचं आहे बुराईकडे, ते घेऊन जात असताना आपल्याला निंबेल धरण आपण त्या ठिकाणी बांधून निंबेल धरणामध्ये टाकायचं आहे. म्हणजे त्याच्या आजूबाजूला आपल्याला जे गावं आहेत, जे काही शेती आहे त्याला आपल्याला पाणी देता येईल. त्याच्यानंतर जो पुढचा टप्पा आहे तिथे आसाण्याला आपल्याला त्या ठिकाणी पाणी टाकायचं, त्या ठिकाणी आसाण्याला आपण एक धरण बांधतो आहे. तर हे निंबेलचं धरण आणि आसाण्याचं धरण आहे हे सर्वसाधारणपणे पंधरा ऑगस्टच्या आजूबाजूला त्याचं आपण टेंडर या ठिकाणी काढणार आहोत आणि टेंडर काढून त्याचं काम पण लवकरच सुरू होईल. त्याची सुद्धा पैशाची व्यवस्था आपण केलेली आहे, त्यामुळे याला आपण मंजुरी घेतलेली आहे आणि लवकरच टेंडर निघून कामाला सुरुवात होईल आणि सर्वसाधारणपणे हे वर्ष संपण्याच्या अगोदर या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांना, या गावांना आणि शेतीला पाणी निश्चितपणाने मिळेल. त्यामुळे हे दुष्काळजन्य भाग असला आहे त्याला त्याचा फायदा निश्चितपणाने होईल आणि इतके शेतकरी आनंदित राहतील.